Global Marathi news channel मध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे.
श्रीरामपूर येथे गरीब नवाज कब्रस्तान परिसरात बंटी जहागीरदार यांच्यावर अज्ञातांचा गोळीबार, प्रकृती गंभीर. अहिल्यानगर हादरले. बंटी जहागीरदार यांच्यावर गोळीबार, साईदीप हॉस्पिटलमध्ये दाखल. अहिल्यानगर शहरात आज मोठी खळबळ उडवणारी ब्रेकिंग घटना समोर आली आहे. अज्ञात हल्लेखोरांनी बंटी जहागीरदार यांच्यावर गोळीबार केल्याची माहिती मिळत आहे. या हल्ल्यात बंटी जहागीरदार गंभीर जखमी झाले असून त्यांना तातडीने उपचारासाठी नगर येथील साईदीप हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले आहे. डॉक्टरांनी त्यांची प्रकृती गंभीर व चिंताजनक असल्याचे सांगितले आहे. घटनेची माहिती मिळताच परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले असून पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत तपास सुरू केला आहे. हल्लेखोर कोण होते, हल्ल्यामागचे कारण काय, याबाबत अद्याप अधिकृत माहिती समोर आलेली नाही. या घटनेमुळे शहरात एकच खळबळ उडाली आहे.